आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते गजानन कॉलनीतील वाल कंपाऊंड कामाचा लोकार्पण. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता धुळे शहरातील अनवर मस्जिद जवळ असलेल्या गजानन कॉलनी येथील कंपाऊंड वॉल बांधकाम कामाचं लोकार्पण आज आमदार डॉक्टर फारुख शाह यांच्या हस्ते करण्यात आले. सुरुवातीला या ठिकाणी फीत कापून या वॉल कंपाऊंडचे लोकार्पण करण्यात आले. यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी आमदार डॉक्टर फारुख शाह यांचे स्थानिक नागरिक यांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. फुलहार पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले. तर असे अनेक समाजहित उपक्रम, विविध विकास कामे शहरात होत असून त्यानिमित्ताने सर्व नागरिक जनता या ठिकाणी आमदार डॉक्टर फारुख शाह यांचे आभार व्यक्त केले. तर यावेळेस आमदार डॉक्टर फारुख शाह यांनी देखील आज एकोणीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी शिवजयंती असल्याने या ठिकाणी तमाम महाराष्ट्रातील शिवजयंतीनिमित्त या ठिकाणी शुभेच्छा दिल्या. तर यावेळेस या कार्यक्रमाप्रसंगी नगरसेवक नासिर पठाण, नगरसेवक गणी डॉलर, न-, नगरसेवक सईद बेग, महिला अध्यक्ष डॉक्टर दीपश्री नाईक, बापू पवार, आमदार डॉक्टर फारुख शाह यांचे स्वीय सहाय्यक जगदेव अण्णा आदी सर्व पदाधिकारी यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला.
आज प्रभाग क्रमांक बारा येथे गफूरनगर, हाजी अनवर नगर येथे एका मोकळ्या जागेच्या संरक्षण भिंतीचा कामाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी या परिसरातील नागरिक, आमचे बंधू हाजी भिकन, हाजी सलीम सेठ, मुन्नाभाई काजी, सुभानभाई आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यासाठी मी माझ्या स्थानिक विकास निधीतून वीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. आज यावेळी माझ्यासोबत आमचे नगरसेवक नासिर पठाण, माजी नगरसेवक साजिद साई, मलाइका मॅडम, निसारभाई शाह, कैसरभाई पेंटर, सऊद आलम, नगरसेवक मुख्तार बिल्डर आणि असंख्य कार्यकर्ते माझ्यासोबत यावेळी उपस्थित आहेत. फक्त धुळेकर जनतेला नाही तर सर्व संपूर्ण देशवासियांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो आणि आपल्या देशात जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान आम्हाला सुपूर्द केलेलं आहे त्यावर अंमलबजावणी होऊन सर्व धर्म समभाव अशा अनेक सर्व लोकांनी मान्य करून आणि सर्व देशवासियांना आपले बंधू भगिनी समजावे ही सर्वांना माझी विनंती.